दोन्हीही बाह्या कटिंग करून घेतल्यानंतर जो काठ उरलेला आहे त्या काठापासून आज आपण अगदी सुंदर पॅचवर्क बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. इथे मी बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला मापे दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल बॅकनेक डिझाईन बनवण्यासाठी आपण कोणती मापे घेतलेली आहेत. तर बघा, शोल्डरचं माप इथे मी पाच इंच टाकलेलं आहे. त्यानंतर ब्लाऊजची पूर्ण उंची इथे मी साडे चौदा इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर छाती घेराचं माप एकोणचाळीस इंच आहे आणि कमर घेराचं माप चौतीस इंच आहे. आता आपण बॅकनेक ड्रॉ करून घेऊया. बॅकनेक ड्रॉ करण्यासाठी शोल्डर पट्टीचं माप इथे मी तीन इंच टाकणार आहे, कारण तयार शोल्डर पट्टी मला अडीच इंच हवी आहे. त्यामुळे अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं मिळून इथे मी शोल्डर पट्टीचं माप तीन इंच टाकलेलं आहे. शोल्डर पट्टीपासून क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची इथे मी दहा इंच घेतलेली आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार मागील गळ्याची उंची कमी जास्त करू शकता. त्यानंतर पावणे तीन इंचावरती मागील गळ्याची रुंदी टाकून इथे मी बॉक्स तयार करून घेते. आता आपल्याला गळ्याचा शेप ड्रॉ करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला दोन ठिकाणी सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा, सेंटरमधून दोन्ही साईडला आपल्याला या पद्धतीने सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्याचबरोबर कमरेच्या साईडला खालून आपल्याला दीड इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. आपण चार ठिकाणी मार्किंग केलेली आहे, ती मार्किंग आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायची आहेत. म्हणजेच बघा, या पद्धतीने आपल्याला असा कर्व देऊन घ्यायचा आहे. आता या शेपच्या बाहेर आपल्याला सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला सव्वा एक इंचावरती मार्किंग करून आपल्याला या पद्धतीने गोलाकार शेप द्यायचा आहे, म्हणजेच कर्व देऊन घ्यायचा आहे. आणि हा जो कर्व आहे तो आपल्याला ह्या लाईनला अटॅच करायचा आहे. आपण पाव इंच आतमध्ये सुद्धा हा कर्व घेऊ शकतो. तर बघा, पॅचवर्क डिझाईन बनवण्यासाठी इथे आपण शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना पहिल्यांदा आपल्याला मेन शेप कट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही शेप कट करून घ्यायचे आहेत. शेप कट करून घेतल्यानंतर आपल्याला हे तीन पार्ट मिळालेले आहेत. पॅचवर्क डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला हे तीन पार्ट तयार करायचे आहेत. हे दोन पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया आणि मेन जो पार्ट आहे तो तयार करून घेऊया. मेन ब्लाऊज पीसची सरळ बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा, दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत आणि इथे दोन्ही पार्टला मी पिना लावून घेतलेले आहेत, जेणेकरून पार्ट हलणार नाहीत. आणि मेन जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला या पद्धतीने सेपरेट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले दोन पार्ट तयार होतील. तर बघा, शेपच्या कडेने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे.
टीप मारताना शेप बिघडणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला ही टीप मारायची आहे. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं कापड कट करून आपल्याला शेपच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्यामुळे अस्तर अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होतं. कट दिल्यानंतर आपल्याला अस्तर आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे. अस्तर आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड झाल्यानंतर आपल्याला वरच्या साईडने एक टीप मारून घ्यायची आहे. अस्तरवरती दिसणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला ही टीप मारायची असते. तर बघा, टीप मारून घेतलेली आहे, त्याचबरोबर अस्तरसुद्धा अटॅच करून घेतेय. अस्तर अटॅच करून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर हे बघा, दोन्ही पार्ट इथे मी तयार करून घेतलेले आहेत. एक पार्ट तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे, सेम ॲज it is तुम्हाला दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. आपला एक पार्ट तयार झालेला आहे. आता आपल्याला दोन पार्ट तयार करायचे आहेत. तर हे दोन्ही पार्ट आपल्याला अस्तरवरती वाढवून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी आपल्याला जे मार्जिन लागणार आहे तर तेच मार्जिन आपण अस्तरवरती वाढवून घेतोय. इथे मी कॅनव्हासचा वापर करत नाहीये, इथे मी डायरेक्ट अस्तरवरती हे पार्ट वाढवून घेतेय. तर बघा, हा पार्ट वाढवण्यासाठी इथे मी डबल अस्तर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती संपूर्ण शेपच्या कडेने पाव ते अर्धा इंच मार्जिन वाढवलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी हा पार्ट वाढवण्यासाठी फोल्ड अस्तर घेतलेला आहे, म्हणजेच बंद बाजूवरती हा पार्ट ठेवून मी वाढवून घेतलेला आहे. तर बघा, हे दोन्ही पार्ट आपण अस्तरवरती वाढवून घेतलेले आहेत. आता कटिंग करून घेऊया. तर हे बघा, दोन्ही पार्ट आपले मार्जिन वाढवून तयार आहेत. आता ह्या पार्टला आपल्याला हा जो काठ आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. आता एवढ्याच काठामध्ये आपल्याला हे पार्ट ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. पार्ट कसे ॲडजस्ट होत आहेत हे बघून आपल्याला हे पार्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने आपल्याला हे पार्ट ठेवावे लागतील. आपल्याला हे दोन्ही पार्ट डायरेक्ट अटॅच करायचे आहेत, पलटे वगैरे करायचे नाही. त्यामुळे काठ आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि उलट्या काठावरती आपल्याला हे दोन्ही पार्ट ऑपोजिट साईडला या पद्धतीने समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्टला पिना लावून आपण हे दोन्ही पार्ट अटॅच करून घेऊया. तर बघा, दोन्ही पार्ट आपण काठाला अटॅच करून घेतलेले आहेत. आता एक्स्ट्राचा काठ आपण कट करून घेऊया. तर हे बघा, आपले दोन्ही पार्ट तयार आहेत. आता हे दोन पार्ट आपल्याला मेन पार्टला कसे अटॅच करायचे ते बघूया.
तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला हा पार्ट मेन पार्टला अटॅच करायचा आहे. त्या अगोदर आपण मार्किंग करून घेऊया. तर बघा, आपण जो पहिला शेप कट केला होता तो शेप आपल्याला इथे घेऊन त्याचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, वरच्या साईडला इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तेवढ्याच अंतरावरती आपल्याला हा शेप मेन शेपला अटॅच करायचा आहे. तर बघा, इथे मी पिन लावून घेतलेली आहे. आता आपण हा शेप अटॅच करून घेऊया. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर हे बघा, दोन्ही पार्ट मी जोडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर वरचा जो भाग आहे तो इथे मी ओपन ठेवलेला आहे, कारण आपल्याला इथे गोट तयार करायचा आहे. एका साईडला आपण गोट तयार करून घेऊया. तर बघा, दीड इंचाची पट्टी मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि पाव इंचावरती टिप मारून घेते. त्यानंतर छोटे छोटे कट देऊन आपल्याला गोट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, एका साईडला आपण गोट तयार करून घेतलेला आहे. आता हा पार्ट आपण वरच्या साईडने अटॅच करून घेऊया. तर हे बघा, एका साईडला आपण गोट तयार करून घेतलेला आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा इथे मी गोट तयार करून घेतलेला आहे. तर हे बघा, आपले दोन पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण तिसरा पार्ट तयार करूया. तर बघा, तिसरा पार्ट तयार करण्यासाठी इथे मी मेन ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. आता ह्या कापडाच्या आपल्याला छोट्या छोट्या प्लेट तयार करायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला वरच्या साईडला प्लेटची तोंडे करायचे आहेत आणि छोट्या छोट्या प्लेट तयार करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, एका साईडने प्लेट तयार करून घेतलेले आहेत. दुसऱ्या साईडने आपल्याला त्याच प्लेट ॲडजस्ट करून टिप मारून घ्यायची आहे. प्लेट्स तयार करून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता हा जो तिसरा पार्ट आहे, जो आपण पाव इंचाने वाढवून घेतला होता, तो पार्ट इथे मी घेतलेला आहे आणि सरळ बाजूवरती हा पार्ट ठेवून आपल्याला वरच्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचावरती टीप मारून आपल्याला अस्तर आतल्या साईडला पलटी करून अस्तरच्या तिन्ही बाजूंना आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तिन्ही बाजूंना टीप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा आपण कापड कट करून घेऊया.
तर बघा, आपण तिसरा पार्ट तयार करून घेतलेला आहे. हा शेप अटॅच करण्यापूर्वी आपण शेप देताना जो तिसरा पार्ट कट केला होता तो पार्ट ठेवून आपल्याला या पार्टचं मार्किंग करायचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला एवढ्याच अंतरावरती हा शेप जोडायचा आहे. अगदी आहे तसं मार्किंग करायचं आहे, थोडंसुद्धा मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं नाही. तर हे बघा, आहे तसं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. आता हा पार्ट आपल्याला दोन्ही पार्टला अटॅच करायचा आहे. मार्किंगवरती व्यवस्थित आपल्याला पार्ट ठेवून पिन लावून घ्यायची आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. तर हे बघा, अगदी मार्किंगवरती मी इथे पार्ट ठेवून पिन लावून घेतलेली आहे. आता दोन्ही पार्ट जोडून घेते. तुम्ही इथे गोटच्या ऐवजी लेस जरी वापरली तरी सुद्धा या डिझाईनला खूप सुंदर लुक येतो. तर हे बघा, दोन्ही पार्ट मी जोडून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचं कापड वगैरे कट करून घेतलेलं आहे. आता गळ्याच्या कडेने इथे मी लेस लावून घेणार आहे. साडीचा कलर रेड आहे, त्यामुळे इथे मी लेस सुद्धा रेड कलरची घेतलेली आहे. कोणत्याही कलरची लेस लावत असताना तुम्ही ज्या कलरची लेस लावत आहात त्याच कलरचा धागा तुम्हाला यूज करायचा आहे, त्यामुळे लेसची फिनिशिंग खूप सुंदर दिसते. जसा शेप आहे त्याच पद्धतीने आपली लेस आली पाहिजे. लेसला डबल टिप द्यायची आहे. तर हे बघा, एका साईडला मी लेस लावून घेतलेली आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन्ही साईडला लेस लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर दोन्ही टक्स सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता आपण कमरपट्टी लावून घेऊया. कमरपट्टी लावण्यासाठी इथे मी दीड इंचाची पट्टी कट केलेली आहे आणि एका साईडने पाव इंच पट्टी फोल्ड केलेली आहे. ओके, त्यानंतर पाव इंचावरती आपल्याला या पद्धतीने टीप मारायची आहे आणि पट्टी ओपन करून आपल्याला पट्टीवरती एक दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यानंतर पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला इथे एक कच्ची टीप द्यायची आहे. आपण इथे हात शिलाई करणार आहोत, सो त्यामुळे. तर हे बघा, कमरपट्टी लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी रेडीमेड दोरीसुद्धा लावून घेतलेली आहे आणि सुंदर अशी आपली पॅचवर्क डिझाईनसुद्धा तयार आहे. ब्लाऊज पीसचा कलर तुम्हाला थोडासा डिफरंट दिसत आहे, पण रिअलमध्ये ब्लाऊज पीसचा कलर डार्क आहे, त्यामुळे डिझाईनसुद्धा खूप सुंदर दिसते. आपण दोन्ही साईडला काटाचे पॅच लावलेले आहेत, त्यामुळे सुद्धा ह्या डिझाईनला खूप सुंदर लुक आलेला आहे.
मधला जो पॅच आहे त्या पॅचवरती आपण या पद्धतीचे बटनसुद्धा लावू शकतो. यामुळे सुद्धा खूप सुंदर या डिझाईनला लुक येईल. तुम्हाला आजची ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदाच बघताय किंवा नेहमी बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.